वाघझरा पाणवठा वन्यजीवांसाठी ठरतोय वरदान. ऐन उन्हाळ्यात विशाळगड जंगलातील वन्य प्राण्यांची तृष्णा भागवतोय. रणरणत्या उन्हात मनुष्यासह पशुपक्ष्यांचा जीव मेटाकुटीला आला आहे. नद्या, नाले, तलाव, धरण, पाणवठे आदींनी तळ गाठल्याने पाण्याची भीषण समस्या आहे. परिणामी जंगली प्राण्यांनी आपला मोर्चा नागरी वस्तीकडे वळवला आहे. मात्र विशाळगड मार्गावरील गर्द झाडीतील पा वाघझरा पाणवठा जंगली प्राण्यांची तृष्णा भागवत असल्याने तो त्यांच्यासाठी वरदान ठरतो आहे. वाघझरा म्हणजे बारमाही नैसर्गिक पाण्याचा निर्मळ साठा, वन्यजीवांचे दर्शन हमखास घडवणारे ठिकाण. दिवस मावळला की गव्यांचे कळप दिसू लागतात. बिबट्या दिसत नसला तरी बिबट्याच्या पावलांचे ठसे दिसतात. कडक उन्हामुळे पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या वन्यजीवांना जवळच पाणी मिळत असल्याने त्यांची वणवण या पाणवठ्यामुळे कमी झाली आहे. या पाणवठ्यावर बिबट्या, गवे, मोर, हरिण, ससे, वानर आदींसह वन्य प्राण्यांची तहान भागते आहे. जंगलात पाणी कुठेही मिळालं नाही तरी जंगली श्वापदे जंगल सोडून गावकुसाबाहेर भटकंती करताना आढळून येतात. येथील जंगलात चिंकारा, मोर, बिबट्या, रानडुक्कर, वानर, ससे, कोल्हे, लांडगे, तरस, साळींदर, उदमांजर आदी वन्यजीव प्रजातींचा वावर आहे. या वाघझऱ्याला वाघाचं पाणी असंही म्हणतात. या वाघझऱ्याचा परिसर पाहिला की दाट जंगलात नैसर्गिक पाणवठे कसे असतात, ते वन्य प्राण्याची तहान कशी भागवतात, असे पाणवठे जंगलात आवश्यक का असतात याचं वास्तव दर्शन घडतं. किंबहुना अशा ठिकाणीच जंगलाचे वन्य प्राण्यांचे बळ असतं. जंगलाचे प्रतिबिंब, पक्ष्यांचा आवाज, इथली शांतता भीतीदायक वाटते. पण ज्याला जंगलातला खळखळणारा ओहोळ, नैसर्गिक पाण्याचा साठा, त्या जंगलाचे पडणारे प्रतिबिंब पाहत पशुपक्ष्यांच्या अस्तित्वाचा आवाज ऐकायचा आहे त्यांनी वाघझरा पाहण्याची गरज आहे. या परिसरातले पर्यटन आंबाघाट, पावनखिंड, पांढरपाणी, विशाळगड जरूर आहे, पण या सगळ्यांमध्ये दाट जंगलात दडलेले वाघझरा हे वेगळ्या अर्थाने पर्यटन स्थळ आहे. खूप वनवैभवाने हा परिसर वेढला गेला आहे. जंगल पर्यटन, धार्मिक पर्यटन या दोन्ही अंगाने त्याचा विकास शक्य आहे. रात्री या रस्त्यावरची वर्दळ कमी झाली की बिबट्या, गव्यापासून प्रत्येक वन्य प्राण्याचे पाय तहान भागवण्यासाठी या वाघझऱ्याला लागतात. पाणवठ्याच्या एका बाजूला पर्यटकांच्या बाटली, पत्रावळी, खाऊची पाकिटं, प्लास्टिक ग्लास, गुटख्याची पाकिटं या खुणा तर पाणवठ्याच्या दुसऱ्या बाजूला वन्य प्राण्यांच्या पायाच्या खुणा दिसतात. वाघझऱ्याचा पाणवठा वन्य प्राण्यांचा आधार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.